अरे राजू भाऊ, काय झालं?
अगं मीनाताई, कॅश परत संपली आणि पेमेंट अजूनही पेंडिंग आहे. थोडे अजून पैसे असते तर काम तरी अडलं नसतं.
टेन्शन कशाला घेतोस राजू भाऊ? PM Svanidhi credit card आहे ना?
थट्टा कशाला करतेस? आम्हा फेरीवाल्यांना कुठून मिळेल क्रेडिट कार्ड?
मिळू शकतं. मी सांगते. हे PM Svanidhi credit card विशेष करून फेरीवाल्यांसाठीच बनवलं गेलं आहे. हे एक UPI linked credit card आहे, ज्यामुळे तुझ्या आणि माझ्यासारख्या फेरीवाल्यांना 30,000 पर्यंतचं रिव्हॉल्व्हिंग क्रेडिट मिळू शकतं.
30,000? पण हे कार्ड मिळेल कसं?
सोपं आहे. जर कोणत्याही फेरीवाल्याने आपल्या PM स्वनिधीचं दुसरं कर्ज फेडलं असेल, तर त्यांची बँक त्यांना हे कार्ड इश्यू करते. बस पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. KYC आणि व्हेरिफिकेशन कंप्लीट होताच कार्ड तुझ्या हातात असेल.
आणि कार्ड मिळाल्यानंतर फेरीवाला लगेच त्याचा वापर करू शकतो का?
हो, कार्ड मिळताच लगेच ते ॲक्टिव्हेट करा. ते 60 दिवसांच्या आत ॲक्टिव्हेट करणं गरजेचं असतं. हे ॲक्टिव्हेट करायला कस्टमर केअरवर कॉल करा किंवा मग मोबाईल ॲप्लिकेशनवर पिन सेटअप करा.
मीनाताई, या क्रेडिट कार्डचे फायदे काय आहेत?
खूपच फायदे आहेत. रोजचं बिझनेस चालवण्यासाठी इझी मनी. कोणत्याही UPI ॲपवरून पेमेंट करू शकता, कुठेही कधीही, सगळ्यांवर चालेल. 20 ते 50 दिवसांचा इंटरेस्ट फ्री पिरियड. आज वापरा आणि नंतर बिना व्याजाचा पैसा भरा. कार्ड तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळेल. कोणतीच वार्षिक फी नाही, कुठलीच जॉईनिंग फी नाही.
वाह! पण याची लिमिट काय आहे आणि हे कुठे कुठे वापरू शकतो?
सुरुवातीला याची लिमिट 10,000 असेल, पण मग नंतर फेरीवाले वेळेवर पेमेंट करतील तेव्हा ही लिमिट वाढून 30,000 रुपये होईल. तुम्ही याचा वापर ATM मधून कॅश काढण्यासाठी नाही करू शकत, पण हे वापरून तुम्ही UPI payment करू शकता.
समजलं. पण याचं बिल कधी बनेल आणि कधीपर्यंत भरावं लागेल?
बिल प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला निर्माण होईल आणि 21 तारखेपर्यंत भरावं लागेल. बँक आपल्याला SMS किंवा ईमेल पाठवून टोटल देय, किमान देय आणि अंतिम तारीख सगळं सांगेल.
आणि याचं पेमेंट कसं करावं लागेल?
तुम्ही ऑटोपे पण करू शकता. अशाने बँकेतून 21 तारखेआधीच पैसे आपल्या आपण कापले जातील आणि कोणतीही एक्स्ट्रा फी पण लागणार नाही. फक्त लक्षात ठेवा, तुमच्या अकाउंटमध्ये पेमेंट डेच्या आधी पैसे असले पाहिजेत.
समजलं. पण मीनाताई, जर पेमेंट 21 तारखेनंतर 1-2 दिवसांनी झालं तर?
एक दिवसाचा विलंबही लेट फी आणि इंटरेस्ट लावू शकतं. आणि सर्वात मोठी गोष्ट, यामुळे तुमची क्रेडिट हिस्ट्री खराब होईल. मग तुम्हाला लोन मिळण्यासाठी त्रास होईल आणि पुढे क्रेडिट लिमिट वाढवण्यासाठी त्रास होऊ शकतो.
समजलं. वेळेवर पेमेंट करणं गरजेचं आहे.
आणि हो, जर कोणीही तुला फोन करून तुझ्या क्रेडिट कार्डची डिटेल मागेल तर त्याच्याशी तुझ्या क्रेडिट कार्डविषयी माहिती वाटायची नाही आणि अशा धोकेबाजांपासून सावध राहा. आपल्या कार्डचं पिन कधीच कोणाला सांगू नका. आपलं कार्ड कधीच कोणाबरोबर शेअर करू नका. आणि जर चुकून कार्ड कुठेही हरवलं तर बँकेत लगेच कॉल करून आपलं कार्ड ब्लॉक करणं गरजेचं आहे.
समजलं. मी माझं पिन कोणाबरोबर शेअर नाही करणार. मीनाताई, मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू?
हं.
मी माझ्या कोणत्याही खरेदी किंवा बिलचे पैसे EMIने पे करू शकतो का?
हो, जर तुमचा कोणताही खर्च 2500 पेक्षा अधिक असेल तर तुम्ही त्याला EMIमध्ये कन्व्हर्ट करू शकता, ज्यात 1.5% दर महिना इंटरेस्ट लागेल, तेही कोणत्याच प्री क्लोजर चार्जेसशिवाय.
बरं, हे तर अजूनच चांगलं आहे. EMIचा पर्याय आहे. अजून कोणत्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे?
लक्षात ठेवा, कार्ड जेव्हा गरज असेल तेव्हाच वापरावे. कधीही त्याच्या लिमिटचा पूर्ण वापर करू नका. फॉरेन ट्रान्झॅक्शन्स, अल्कोहोल, गॅम्बलिंग या सर्वांसाठी कार्डचा वापर अलाउड नाहीये.
हे सगळं करून मला नुकसान थोडीच करायचंय. मीनाताई, आता मला समजलं. हे PM Svanidhi credit card आमच्यासारख्या फेरीवाल्यांना वरदानच आहे. व्यापार थांबत नाही, वाढ होत राहते.
बिलकुल. PM Svanidhi credit card देतं फेरीवाल्यांना आत्मनिर्भरतेची शक्ती.
PM Svanidhi credit card.
अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या महानगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायतीशी संपर्क करा.
आजच PM Svanidhi credit card घ्या, स्मार्ट वापर करा,
वेळेवर बिल भरा आणि बिझनेस वाढवा.